आपण बघून शिकतो. आपण सगळेजण कॉपी कॅट्स आहोत. कॅट काढून टाकायला पाहिजे. लोकांचं बघतो आणि आपण तसंच वागायचा प्रयत्न करत असतो. पण सगळ्यांच्या बाबतीत असं होतं का? जे जे आपण बघतो ते सगळं कॉपी करतो का? अजिबात नाही. त्याच्या मागे काहीतरी शास्त्र आहे. हे शास्त्रच मी आज आपल्याला सांगणार आहे की आपण नेमकं कोणाकडे बघून शिकतो, कोणाकडे बघून शिकत नाही. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre- Sisode. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अल्बर्ट Bandura हे जे सायकोलॉजिस्ट होते त्यांनी सांगितलं की आपण नेमकं आजूबाजूला बघून कसं शिकतो. आता नेमकं कोणाकडे बघून आपण शिकतो आणि कोणाचं जे वर्तन आहे त्याला आपण टाळतो, यामागे पण काही कारण आहे. मी जसं जरी म्हणाले की आपण सगळे कॉपी कॅट्स आहोत, तर आपण प्रिंटरसारखं कॉपी पेस्ट करत नाही, जसेच तसं आपण कॉपी कधीच करत नाही. कारण आपण प्रत्येक जणांना बुद्धी आहे आणि त्या बुद्धीचा आपण सगळेजण वापर करत असतो. आणि म्हणूनच अल्बर्ट Bandura यांची जी थेरी आहे त्याला सोशल कॉग्निटिव्ह थेरी म्हटलेलं आहे. म्हणजे आपलं हे जे बोधन आहे ते देखील महत्वाचं आहे. मी काय बघती आहे ते बघितल्यानंतर माझ्या मेंदूमध्ये त्याचं प्रोसेसिंग होतं. त्यातलं मला काय जमतंय, काय जमत नाहीये, काय आवडतंय, काय आवडत नाही ह्याचं फिल्टरिंग होतं आणि त्याच्यानंतर त्याचं मी वर्तनामध्ये कन्व्हर्जन करते. म्हणजे मी एखाद्याचा डान्स बघितलेला आहे, मला तो डान्स खूप आवडलेला आहे ना, तो डान्स मी बघते, मी माझ्या पद्धतीने त्याला करण्याचा प्रयत्न करते. त्यातले जे जे स्टेप्स मला जमतात त्या मी करेल, ज्या स्टेप्स नाही जमत आहेत त्या वगळेल आणि दुसऱ्या ऍड करेल आणि मग मी ते करणार आहे. जरी ते कॉपी असलं तरी ते अगदी कॉपी पेस्ट सारखं कॉपी नाहीये. ठीक आहे. मग हे करत असताना आपण कोणत्या कोणत्या लोकांना मॉडेलिंग करतो? मॉडेलिंग नावाची संकल्पना त्यांनी मांडलेली आहे अल्बर्ट Bandura यांनी. ते असं म्हणतात की आपण कुणालाही बघून त्यांचं कॉपी करत नाही ना. म्हणजे मला जर का क्रिकेट आवडत असेल तर क्रिकेटर काय सांगतोय ह्याचकडे मी लक्ष देईल आणि ते कॉपी करण्याचा प्रयत्न करेल. मी क्रिकेट शिकत असताना फुटबॉल प्लेअर किंवा टेनिस प्लेअर काय सांगत असेल हे कॉपी करणार नाही. पण माझ्यासाठी मॉडेल फार महत्वाचं आहे. मला ते ज्याचं मला कॉपी करायचं आहे ते जे मॉडेल आहे किंवा तो ती किंवा तो जो व्यक्ती असणार आहे, बाई किंवा माणूस असणार आहे, त्याचं मला कॉपी करायचं आहे, ते माझ्यासाठी महत्वाचं आहे. ती जी व्यक्ती आहे ती किती प्रभावशाली आहे, ती जर का खूप प्रभावशाली असेल तर त्याचा कॉपी करण्याची शक्यता वाढते. हे तंत्र ॲडव्हर्टाईजमध्ये वापरलं जातं बघा. ॲडव्हर्टाईजमध्ये जे मॉडेल्स घेतले जातात ते सगळे प्रभावशील व्यक्ती घेत असतात ते, किंवा त्यांचा काहीतरी इम्पॅक्ट आहे, त्यांचं काहीतरी एक स्टेटस आहे, तेच लोक तिथे घेतली जातात, कारण मग त्यांना कॉपी करण्याची शक्यताही वाढते. म्हणजे ज्याला आपल्याला कॉपी करायचं आहे त्याचे गुणविशेष, त्याचे कॅरेक्टरिस्टिक हे महत्वाचं आहे. दुसरं, माझे स्वतःचे कॅरेक्टरिस्टिक्स पण महत्वाचे. मी जर कॉपी करत असेल तर माझ्यामध्ये पण ते गुणविशेष असणं किंवा मला आवड असणं हे पण महत्वाचं आहे ना. म्हणजे ऐश्वर्या राय सांगतीये, सोनाली बेंद्रे सांगतीये किंवा अनुष्का शर्मा सांगते, पण मला पिक्चरमध्ये इंटरेस्टच नाही, मला हिरोईनमध्ये इंटरेस्टच नाही, तर मी ते करणार नाही. हा, सुधा मूर्ती सांगतायत किंवा आमटे कुटुंबातलं कोणीतरी सांगताय, प्रकाश आमटे सांगताय, तर कदाचित मला ते आवडू शकतं, कारण माझं प्रत्येकाचं आपलं आपलं एक लायकिंग आहे. सो त्या लायकिंगनुसार मॉडेलसुद्धा चॉईस केले जातात. म्हणजे जसं मॉडेलचं कॅरेक्टर महत्त्वाचं आहे तसंच त्या व्यक्तीचं कॅरेक्टर देखील महत्त्वाचं आहे. आता हे मॉडेलिंग केल्यानंतर काय परिणाम होतो हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त मॉडेल सांगतायत म्हणजे बघा रम्मी खेळा म्हणून सांगतात, प्रभावी लोक सांगतात, आपण खेळत नाही. का नाही खेळत? कारण आपल्याला माहिती आहे रम्मी खेळल्यानंतर त्याचा ॲडिक्शन होऊ शकतं, आपले पैसे जाऊ शकतात, नाही का, म्हणून आपण खेळत नाही. म्हणजे मॉडेल चांगले आहेत, प्रभावी आहेत, मला पण आवडतं खेळायला, पण त्याचे कॉन्सिक्वेन्सेस मला माहिती आहे, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय आहेत. म्हणजे फक्त मॉडेलच महत्त्वाचे नाही, फक्त आपणच महत्त्वाचे नाही, तर त्याचे परिणाम काय होतात हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मी बघते की मॉडेलने ते केल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात, हे सगळं लक्षात घेऊन आपण वर्तन करत असतो. जे जे लोक ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आहेत, ज्यांना इतरांवरती प्रभाव क्रिएट करायचा, इन्फ्लुएन्सर्स आहेत, त्या सगळेजण या सगळ्या गोष्टींचा, या तीन घटकांचा खूप जास्त उपयोग करतात आणि जे जे चांगल्या पद्धतीने उपयोग करतात ते चांगले इन्फ्लुएन्सर होतात, असं आपल्याला या थेरीच्या आधारे सांगता येतं. आता हे जे आपण मॉडेलिंग करतो त्यावेळेला नेमकी प्रक्रिया काय घडते, म्हणजे नेमकं 1 2 3 4 असे टप्पे मला सांगता येतील का? मला कॅरेक्टर्स तर समजले, पण हे मला जर समजलं तर एखादं वर्तन मला वाढवायचं आहे, कमी करायचं आहे, इतरांवरती इन्फ्लुएन्स करायचं आहे की नाही हे मला समजणार आहे. ते मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर तेही करा.